बातमी आहे Gadchiroli येथील मोस्ट वॉन्टेड असलेल्या महिला माओवाद्यास केलेल्या अटकेबाबतची. फेब्रुवारी ते मे दरम्यान माओवादी TCOC कालावधी साजरा करत असतात. या दरम्यान सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणं व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करणे इत्यादी देश विघातक कृत्य करत असतात. याच TCOC कालावधीच्या पार्श्वभूमीवर Gadchiroli पोलीस दलानं सुरक्षा दलांविरुद्धच्या अनेक हिंसक घटनांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या एका जहाल महिला माओवाद्यास अटक केली आहे. राजेश्वरी उर्फ कमला पाडगा गोटा असे या महिला माओवादीचं नाव आहे. 30 एप्रिल 2023 रोजी मौजा कैडमारा येथे झालेल्या चकमकीमध्ये तिचा प्रत्यक्ष सहभाग होता. त्यामध्ये 3 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात Gadchiroli पोलीस दलास यश प्राप्त झाले होते. तसेच पोस्टे तोयनार, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड येथील कचलाराम जंगल परिसरात झालेल्या चकमकीमध्ये तिचा प्रत्यक्ष सहभाग असून तिला सदर चकमकीच्या अनुषंगानं सन 2019 मध्ये अटक करण्यात आली होती. जानेवारी 2022 ते आतापर्यंत एकूण 73 माओवाद्यांना अटक करण्यात Gadchiroli पोलीस दलास यश प्राप्त झालंय. दरम्यान सदरची कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक एम रमेश यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तसेच पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी माओवाद्यांना माओवादाची हिंसक वाट सोडून आत्मसमर्पण करून सन्मानाने जीवन जगण्याचे आवाहन देखील केले आहे.